जय महाराष्ट्र. 2017 व 2018च्या काळामध्ये ज्यावेळी पूर्ण भारतामध्ये कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस प्रत्येक माणूस घराच्या बाहेर जात नव्हता. लॉकडाऊन लागण्याची परिस्थिती होती आणि महाराष्ट्र शासनाने लॉकडाऊन लावलं. त्या काळात प्रत्येक माणूस घरात बसत होता. त्या काळामध्ये एक व्हिडिओ, एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, ती म्हणजे बाई, त्याच्या मेन सूत्रधार ज्यांनी हा आवाज काढला, आपल्यासोबत आहे काशीताई. ताई, तुमचं स्वागत आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम दादा.
कसं म्हणजे तुमचं हा कसा विचार आला मनामध्ये?
काय नाही दादा, अशी मी स्वयंपाकाला जात होते. काजळ इथं गाव आहे माझं जालनं.
हं.
जालन्यापासून स्वयंपाक गिपाकाला जात होते मी. मग स्वयंपाक करत करत शेतात गेले. मग आता घरी होती मुलगी आणि एक शेजाऱ्याची पोरगी होती, तर मग ती मला नंबर मागत होती.
अच्छा.
मला नंबर सांगायला येत नव्हता. मग ते सहजच नंबर सांगला तर ते तेवढा व्हायरल झाला.
बरं.
सांगत होते मी. मग तितक्यात असं करत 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 मालक रेल्वेमधून पडले.
बरं.
मग 1.5 ते 2 वर्षे मी घाटीमध्ये टाकलं, त्याची सेवा केली, रुपयाला भाकर आणि पिठलं होतं तेव्हा.
म्हणजे त्यांचा रेल्वेमधून पडल्यानंतर काय काय अवयव तुटला त्यांचा?
हा. म्हणजे पाय गेला होता त्यांचा, म्हणजे शेलूमध्ये गेले होते ना चना घ्यायला, त्याला चनालाही फेमस होता तिथं.
हं, हं. हं. बरोबर आहे.
तर ते शेलूच्या ठेसनावर चना घेताना आखरी गाडी सुटली, त्याचा हात सटकला आणि पडले ते.
हं. त्यांचा पाय तुटला गुडघ्यापासून.
हा, त्यांचा पाय गुडघ्यापासून खाली पाय तुटला. मग तेव्हापासून माझी परिस्थिती म्हणजे दैनात करत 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 आलो. मग तेव्हा आम्ही लहान लहान होतो, समजा माझंच एकलीचं लग्न झालं होतं. मग आम्ही 5 जणी बहिणी आणि 5 भाऊ होते.
बरं. तुम्ही घरातल्या मोठ्या.
आम्हीच मोठी एकली.
आणि मिस्टराचा पाय गेल्याच्यानंतर म्हणजे घरातली संपूर्ण जिम्मेदारी कोणावर आली?
माझ्यावरच आली संपूर्ण.
मग तुम्हाला लेकरं बाळं काही?
मला काहीच नाही, लेकरू नाही, बाळ नाही, काय नाही.
म्हणजे रोज शेतातून कमवून आणणे.
रोज कमी आणणे, त्याला पावशेरी देणे, एक कटा डबी देणे आणि तितक्यात भागवणं, दोघं जण जगत होतो आम्ही.
बरं.
हो, अशी जगण्यापरत आणि ती माझी रेकॉर्डिंग फेमस झाल्याच्या नंतर मला माहिती पण झालं नाही ते.
बरं, बरं.
हा, तर मग असे मला आले होते एक दोन दोन मेडेवाले विचारायला की तुमचाच आवाज आहे का, तुमचाच आवाज आहे का.
हं. बरं, बरं.
मग मला सांगितल्याच्या बाद म्हणलं हो माझाच आहे आवाज. म्हणलं भाऊ काय झालं, आती लागली भीती व्हायला, मला वाटलं ना, घाबरले ना मी की काय झालं की आवाजामध्ये.
बरं. घाबरल्या तुम्ही. हं, हं.
मी तर कुणाला काय म्हणलं नाही. असे करताना मग माझी ती रेकॉर्डिंग फेमस झाल्याच्या नंतर सहजच आम्ही घरात मालक आणि मी बसलो. मी म्हणलं चला बरं आपण मी एक हेडो काढून दाखवत कसं आहे तर काय नाही, सगळेच करून दाखवत म्हणलं, दुनियाला हसवत तर आता काय करावं म्हणलं.
बरं, बरं. प्रत्यक्ष. बरं.
मग सहजच त्यांनी 90 पेली होती, मग सहजच मी बोलले बाबा.
हां.
मग एवढी मी फेमस झाले बघा त्याच्या कृपेने समजा म्हणा की.
बरं.
हो
मग तुमच्या जीवनामध्ये कोण आलं? आता तुमचं अकाउंट, आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभर आहे.
हो
मग तुमचं आता तुम्हाला लेकरू बाळ नाहीये.
हो, एक मुलगा आला ना मला.
मग एक मुलगा तुमच्या जीवनात आला.
हा, हे काय जीवनात आला ना एवढा मोठा मुलगा.
काय मुलाचं नाव?
त्याचं नाव ठेवलेलं आहे मी रोहित शेंडगे, म्हणजे माझ्या मालकाचंच नाव दिलं मी त्याला की रोहित शेंडगे.
रोहित रोहित शेंडगे.
हो,
आणि तो मुलगा कोण आहे?
ते मुस्लिमचा आहे मग.
म्हणजे मुसलमान समाजाचा मुलगा आहे.
हो हो हो, ते मला मम्मी म्हणतो, ती मी त्याला लेक मानते, त्याला मी ओटीत घेतलं.
त्यांनी म्हणजे तुमचं काय? हं.
त्याने खूप खूप मला लई खूप दुनिया दाखवली आणि दाखवली.
बरं. आणि ते तुमच्या आता ज्या Instagramवर ती संपूर्ण आयडी तो सांभाळतो.
हो, तेच सांभाळतो. तोच सांभाळतो सारखं.
तो तुम्हाला जीव लावतो.
हो, लय खूप जीव लावतो ते मला. हो, म्हणजे खूप खूप लय माय मला लय लेकाचं लग त्याने लय खूप आनंद लुटला मला.
म्हणजे लेकराच्या पलीकडं.
म्हणजे लेकराचं काय मैसूदच आलं नाही, ते खूप आनंद केला त्यांनी.
म्हणजे नातेवाईक तुम्हाला म्हणत होते की तुम्ही की असे व्हिडिओ काढू नको, की शिव्या देऊ नको.
हो हो, सगळे. हो हो, आता पण म्हणतात माझे नातेवाईक की असे शिव्या घ्या देऊ नको. मग मी माझ्या नातेवाईकाला म्हणते की बाबा देता का मला पैसे तुम्ही धाडून?
हां.
आ, एवढा मालक मेला तर कोणी मला रुपया दिला नाही. आ, मी कशी तरी शेतामध्ये रुपया जमा करून मी त्याचं कसं तरी धकवलं.
उदरपोषण करता.
हो, तितक्यात हे लेकरांनी मला लई सपोर्ट केला.
अच्छा,
जास्त तर मला ते त्या लेकराची लई मदत झाली मला. सख्या लेकराच्या वरलं त्यांनी केलं मला.
बरोबर.
म्हणजे ज्या टायमाला मालक माझे पडे होते त्या टायमाला एकल्याने असे मरमर मरमर केली त्यांनी, आणि मी तिथं त्यांचं मडं घेऊन बसले मांडीवर. तर तेव्हा कुणी आलं नाही माझं गणगोत, तेव्हा तेच मुलगा होता मला एकला.
अच्छा, पण आज तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, त्याचं एकमेव श्रेय कोणाला द्या? तुम्हाला असं वाटतंय की आज जीवनामध्ये जी तुमची प्रसिद्धी आहे तर त्याचं संपूर्ण श्रेय तर तुम्हाला असं वाटतं ते कोणाला द्यावं?
हो, माझ्या मुलाला,
नाव सांगा त्यांचं.
शेख सादाब.
शेख शेख सादाब या व्यक्तीला संपूर्ण त्यांचं श्रेय देण्यात येतं, कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये काशीताई जशा प्रसिद्ध झाल्या त्यांच्या ऑडिओमधून, त्यांच्या व्हिडिओमधून, त्याच्या पाठीमागे एक सिंहाचा वाटा.
शेख सादाब.
काय नाव त्यांचं? शेख शादाब.
शेख सादाब.
आत्ताच शेख शाबाद हे आलेले. काही काशीताईचं संपूर्ण अकाउंट हे दादा हँडल करतात. तर दादा, कसं तुम्ही ज्यावेळेस यांच्या जीवनात आल्या एक मुलगा म्हणून, कैसा लग रहा आपको कि आपको पता था एक गरीब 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 औरत है, तो इनके बारे में आप कुछ मुझे बताइए हमारे लोगों के लिए.
दादा, सबसे पहले मैं जब आया था तो इनकी परिस्थिति ऐसी थी कि इनकी आईडी जो है क्या कोई और संभालता था, उसने धोखा किया इनके साथ या फिर XYZ जो भी हुआ, वो अम्मा ने मेरे को बोले कि अगर तू कर सकता हूँ तो कर।
जी. अच्छा. हाँ.
तो मेरे को लगा कि बाबा मैं दुनिया दुनिया में बहुत सारे लोगों की अकाउंट मैनेज करता हूँ, तो मेरे को लगा इनकी सेवा करने में क्या है, मेरे को ऊपर वाला कुछ ना कुछ तो देगा।
जी. जी जी जी.
और इनके रूप में मेरे को और के काम ही मिल गए। ठीक है, मतलब माँ के जैसा मेरे को प्यार मिल रहा है, और क्या चाहिए।
तो इनकी पूरी अकाउंट आप हँडल करते हैं?
जी।
मतलब तुमचा सिंहाचा वाटा आहे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तुम्ही जगभरामध्ये पसरवलं. हे साधा बाई आहे, म्हणजे आईचं संपूर्ण अकाउंट हे हँडल करतात आणि आईला एका मुलासारखं ते ते आईला त्यांच्या आईसारखं वागवतात. यांच्यामध्ये काही तुझ्या भाव नाही आहे, एक सगळ्या मुलाच्या पलीकडे यांचं प्रेम आहे, आई आणि मुलासारखं. जे.
जी जी.
जरूर.